काल जेजुरी केलं की आज डायरेक्ट जिंतीमध्ये आगमन केलेलं आहे. तर इकडं ऑल फॅमिली आलोय आम्ही. बघितलं कसा नुसतं जोरदार धिंगाणा चालू आहे. हा? आहे का काम? आहे का कामाचं? एक तरी मला दाखवा काम. हसायचं नाही तसलं.
काम चाललंय हो.
काय आहे? आहे का, आहे का? हे बघा काम, हे बघा.
काल तू जेजुरीला गेलता ना?
हा.
गाडीवर प्रवास करून हे करून त्याच्यामुळे ह्याचं डोकं दुखतंय.
हा, बघितलं का? जट घेतलं लोन साठी मी आणि उतारा लोन एकाच्या नावा पास झाला, असं काम. हा?
पायऱ्या चढून पाय दुखतात ना ह्याचं?
हा.
त्याच्यामुळे म्हणलं डोकं थोडस.
नाही, तुझं पाय दुखतात तर दाजीचं चोळून घे. असं करा. ही समजा येड्याची जत्रा म्हणतात ती फक्त वाघमारे फॅमिलीत बघायला भेटणार आहे तुम्हाला. बघितलं का? आता तिकडं काय चालू आहे तिकडं बघितलं, तिकडं खाली लिंबाखाली आपा पांडू परत ती बाकी टीम तिकडं त्यांचं शूटिंग चालू आहे. मी काय केलं आल्यापासून, पांडू म्हणला भावड्या कुठे या? मी म्हणलं हाय घरी या. मला लवकर उरक, आपल्याला शूटिंग करायला जायचं, मराठीचं एपिसोड का एक पण नाही. म्हणलं ठीक आहे चला जाऊ, मला काय <coughs> आलोय म्हणलं मी जेजुरीवरून, जाऊ दे. सकाळ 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 मला 6ला कॉल केला, उठ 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 उठून उठून तुम्हाला सांगतो कसं तरी तयार करायला लावलं. तिथनं 9ला निघलो मी, आलो इथं 10 वाजेपर्यंत. माया पुढं आला येऊन निवांत मसुबाया पाया हे पडत खाली बसल्या रानात फिरत. बरं असू दे ते असं ना. परत त्याला ही आपा ही आपली टीम तुम्हाला सांगतो ही आली दुपारून, दुपारी 2ला आली. तो पण मला म्हणलं काय करू, म्हणलं बसण्यापेक्षा बारक्या पोरांचं शूटिंग घ्यावं. कृष्णा ओम राधो पिवड्या हे ते सर्वांचं तुम्हाला सांगतो शूट मस्तपैकी काढून घेतलं आणि मी दिली ताणून. त्यांनी तिकडं मोबाईलवर मी कॅमेरा माईक फिक लावून शूट केलेलं. जेवण वगैरे झाली. आता माझ्याकडे आला मगाशी, मला काय म्हणतोय माहिती आहे का, भावडे आता काही शूटिंग होणार नाही. मी तिकडला एपिसोड केला, तो इकडे अजून एक बारक्या पोरांचं गे राहू दे, परत बघू दुसऱ्या शूटिंगचं मराठीचं. असं याचं काम आहे. ठीक आहे, असं मी झोपलो होतो आणि हो का, मी झोपलो की तुम्हाला सांगतो ही काय करते माहिती आहे का, ही मी झोपलो किंवा का ही येऊन झोपते मायापाशी.
आया भावांना सांगा की मी आधी झोपली होती मला.
आणि मी उठलो की ही पण उठती या डोळं चोळत. आणि मी बाहेर आलोय बाहेर येते, घरात गेलो घरात येते. काय तिने लावलं माया माग काय की हा? पांडे आला उठला, पांडू आला म्हणला भावडे अरे म्हणला ती तवर ती पण उठली डोळं चोळ. काय म्हणले तुला नाही म्हणलं कोण काय म्हणत तू हे ते माहित आहे का? पांड्याने उठवलं ती पण उठून काय म्हणते या?
अहो मी झोपले कधी? तुम्ही घरी आला ते तरी माहितीये का मला? मी आता उठले.
हा? बरं काय करायचं संध्याकाळी जेवणाचा बेत काय करायचं का बसायचं गाडीवर निघा चला बारामती. हा नीट इंग्रजीत बोल हो तोंडा हो सबका टाकेल मच्छी फ्राय.
Fish fry, fish
मास म्हणा, मास मास म्हणा, मच्छी मच्छी.
fry.
आपण शहरात राहत नाही. हा?
तुम्ही बोला की तुम्ही बोला.
हा? ए, इथं मी बघ राहिलंच. इंग्रजीत काय म्हणतात?
सांगली काय करा?
काय?
काय म्हणतात?
कशाला?
मासा.
मासा दतोड आहे काय नाही मग आईला सगळा.
मास.
फुस.
मास.
आता आलं काय?
फुस काय म्हणतात राधो माशाला?
फिश.
फुस.
पीस.
ही मास खायसाठी तुम्हाला सांगतो, समजा घरदार थांबले. अजून अजून माशाकडे कोण गेलं नाही. आता इथंच नदी आहे जवळ, मस्त बाई तुम्हाला ताज्या तवाने मासे भिगवण की मच्छी म्हणतात ना, तिथं भेटते. जायचं, हे 2-4 किलो आणायचं नुसतं. तुम्हाला सांगतो, पाटीतच तापवायचं आणि तुम्हाला सांगतो करायचं. मसाला आयस आहे, मसाला टाकून कागद आहे बाजरीच्या भाकरी फिकरा नुसतं ताणून द्यायचं.
करायचं त्याला तव्यात.
सकाळी उठायचं, आपण निघायचं घराकडं. तसं करायचं. हुकी आली तर आता पण निघाय बसलो या. तसं काय सांगता येत नाही, कारण नियोजन एका बदलत असते ना.
आहे तर थंडी वाजते आता, थंडी वाजायला लागली जास्त.
होय काय?
आपल्याला गहू पेरायचा, थंडी वाजायला.
मला माहितच नव्हतं थंडी वाजते. अरे बापरे मित्रांनो, वारं सुटल्यावर गार लागते हे माहित नव्हतं. कोणाला माहित नसलं सांगा.
तिकडे जावं, शूटिंग चाललंय त्यांचं.
शूटिंग चालू आहे तिकडं, त्यांचं <clears throat> दाखवतो मला. चालू आहे तिकडं ते शूटिंग. <clears throat> ए प्रियंका, चल मासं घेऊन येऊ का माग. मासं धरायला बस, कारण मासं तिच्याशिवाय तर कोण धरू शकत नाही.
ताई मला काय म्हणल्या, इतकी गाडी.
हो का, मासं उड्या हाणत्यात. एकदा हाऊस हाऊस काय मासं घ्याय गेलो आणि जिथंच मासं होतं. हाऊस हाऊस गेले की पुढे बघा, हो का, असं बसले, असं माशाने उड्या आणले तोंडावर, भाव केलं तिने, हाणली होती उड्या.
तरी गाडी जरा बरी चालवते असली.
कशाचं काय दुग्या माव, ए माझ्या गुडलिया, हा ए पप्पा कडो. ए अरे उरकला नाही तुमचं? कधी होतंय? चक्कर थांब, आलोच तिकडं. <laughs> शूटिंगला कधी बोलवलंय काय? आपजान आलाय कधी? किती वाजता बोलवलंय <laughs> आणि आलाय कधी?
1 वाजता.
बघितलं का? 11 आणि 1, 2ला आला. मी 2ला तर इथं डोळा उघडून बसलो.
तो आता व्हिडिओ काढा माझा आलाय 5 वाजता.
<laughs> अरे मी झोपलो होतो.
हा, मग हे सांग की तू झोपला होता.
मी शूटिंग करून बसलो होतो तिथं.
एपिसोड काढला तो.
मी दोन काढून ठेवले आता.
आणि तो लिहिल्या तर आम्ही शूटिंग केली.
<laughs> मी लिहिणं पिणं ओके, आपले डोकं हीच असतं स्क्रिप्ट डोकं काय रे.
टाकायला एवढा वेळ नाही मग पुढचा हाणून मारून जायचा.
अहो नाही, ह्याचं कोणचं कोणचं ह्याला चिपट हे झालेले आहेत.
मग ह्याच्यात गोळी टाकली, हे काय होतं?
ते गोळी तिकडे जाते.
आणि तवर पुढला बघा, वाघ आला समजा चुकून तर रक्षणासाठी आपण <laughs> बंदूक आणली.
जा की.
आणि एक गोळी चुकली समज, दुसरी टाकली तर
हा, एका गोळीत फक्त एकदाच ही फायरिंग करू शकतो, नंतर अर्ध्या तासाने दुसरी गोळी अपलोड होते हा.
हा, ठेव.
ए, नकोय बाबा, ते आयला जाऊ दे.
हा, आता ते आता ही ही उडवणार आहे वय तू.
नाही काय होत हा.
हा, तो उडवलं की का एका ठोक्यात उडवलं तो तर. हा? उडव बरं.
अरे नीट ठेवून ये की का. तर मी
ते वाऱ्याने हलतंय का? हा सर, उडतंय बघू.
तसं नसतं मारायचं, त्यात बघ ना ह्यात.
हाय का, हाय का, हाय का तुला नेमकं?
नाही, तसं तर लागणार नाही लागणार तुला.
नाही लावणार मी. लावणार.
अरे नाही लागणार तर.
लावणार.
नाही म्हणतोय मी तर. अरे मी काय येडा आहे याला सांगतोय तर.
काय आता प्रशिक्षण.
ए, ह्याच्यात टाकलंच नाही लागा तू.
गप लागा. काय बोलतो?
टाकले होते.
नव्हतं टाकलं.
हा, नव्हतं टाकलं लय शहाणा.
वाजलं का नाही?
हा.
झालं एवढंच का? एकच बसत येतो.
हा बाई, हा.
एवढं मोठं दिलंय आणि हे एकदा
दगडात पाडून टाका.
तू ह्याच्यात टाक गोळी, चल मी दगडात
ते अजिंक्य भाईकडे.
एकदा एकच बसत.
हे एक गेला. तुमचे दगड इकडे तिकडे जातात म्हणल्यावर गोळ्या कुठे?
थांब बरं, बघू आता सर बरं.
ए, नाही नाही, अरे तुमचा वाघ मारायचा नियमच नाही काय.
अरे वाघ मारल्यात आला का आम्ही?
नुसतं अन्न होय, वाघ मारायचं काय करते, नियम नाही त्याचा.
मग ती फटत आडवं आहे बघ.
ए, थांब सर.
मी आता परत अ, ए, ए, मग सर ए.
थांब एक मिनिट थांब जरा. ह्यात बघ हा. ह्याच्यावर ह्याच्यावर बघ, ह्या खुणावर हे चंबू आला पाहिजे. हे चंबू बाटलीच्या बरोबर मध्ये गेला पाहिजे. हे चंबू नीट बघ.
जातो जातो. सर सर सर, हात कर, हात कर, जातो.
अयो, कुठे गेलं काय?
ए ए, टाक रे.
बरं, माझ्या मोबाईलची इज्जत जायला लागली, मी जातो आता.
ए ए, टाक रे, टाक.
काय तर तुम्ही नेम फी मारा नाही काय म्हणा का हो सर? कसं काय मग बाकी काय कार्यक्रम कसं काय झाला आपला?
एक नंबर.
रॅप सॉंग लिहितात बरं का हे सर, रायटर आहेत.
हो, 17 तारखेला शूटिंग आहे आपल्या गँगस्टर रॅपचं.
कुठं या?
करमाळा जीवर.
हा ना, हाय ग्रुपला टाकलं मी समजा बघत असतो. ह्यांचं काय होत नाही. चला असो. ओ माझी माझ्या बोच्या, ए, माझ्या गोल्या, तुम्ही काय निवांत बसलाय बाबा.
काय करतोय, काय करताय?
तुम्हाला हलवतोय आणि उठवतोय, पण बुटा नाही तुम्ही. कॅमेऱ्याला सिस्टम आहे गिंबलची. खेळ खेळ झोका.
बिस्किट सांडली तिची, बिस्किट सांडली. काय आहे?